नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मंगळवार चोवीस जून दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे दोन हजार शंभर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बारा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार सहाशे, तर जास्तीचा दरसुद्धा दहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोणार. आवक आलेली आहे चारशे चाळीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार सहाशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे वसमत कुरुंदा. आवक आलेली आहे पाचशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे चौऱ्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आठ हजार रुपये, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे एक हजार सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार रुपयाचा मिळाला, तर जास्तीचा दर मिळाला तेरा हजार रुपये. पुढील बाजार समिती वाशिम. आवक आलेली आहे तीन हजार क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीस रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार एकशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे एकशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार दोनशे रुपये. तर मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.